डायरेक्टर वसवूनच घेतो मग.
पहा आता हे धिंगाणा. आता आवडच गेली पार. हा? आता आवडच गेली डायरेक्ट परत. ये बा बा.
जिरवली पुरी नको.
कशी खेळती मम्मीच्या मांडीवर.
अरे नको नको बाबू.
कमेंट करायच्या लय
नो.
इकडं मम्मीची खिचडी चालू आहे. मला खाऊ वाटते म्हणून मम्मी खिचडी करते, कारण आज मला जायचं. एक लाड पुरा करून घ्या, जाऊ दे नंतर कधी. इथं मस्त पैकी खिचडी.
कुठे
दाजी काय शिकू राहिले बाळाला?
शप्पू कुठे? शप्पू शप्पू शप्पू.
पोरगं लय चॅप्टर आहे.
मी तर खिचडी परतवायला घेतली, मग अशी दाखवलं होता मी. आता बटाटे परतवले, मिरची परतवली.
कारण सपनाला आहे ना माझ्या हातची खिचडी खूप आवडती आणि ती म्हणजे पावडे तर तिकडे बनवलेच होते ना, फक्त तिची खिचडी खायची राहिली होती.
हा, मी रोज दर शनिवारी खातच असते, पण म्हणजे आज काय असं शनिवार म्हणून नाही, पण
मग ती म्हणते मला लई
पावड खाऊ खाऊ कंटाळा आला आता. तात्यांचं दुकान उघडणार रात का दुपारी?
काय आणायचं?
जर बेळ भेटली असती तर.
भेटेल ना मग.
सगळं भेटत चाल.
आज जायचंय सपनाला.
ते याला घे वायरी बिडी ते.
आणि सपना तुला नवीन, सपना तुला नवीन घराचं कसं वाटलं मग?
लाईट नाही, थांब थोड्या व्हिडिओ काढ. छान, एकदम मस्त.
आता तुला जावं नसेल वाटत?
नाही ना.
असं वाटत असं ना आता इथंच राहा, तिकडं असल्यावर तर म्हणायची इथंच जाईल.
हा, त्या घरात गरमी पण व्हायची आणि छोटं पण वाटायचं ना.
आता सपनाला जायचंय, आज घ्यायला येणार आहे, मग सपना जाणार आहे.
हा,
आता पीठ वगैरे मळून ठेवलं, पनीर भाजी आणि डाळ भात, कारण मग आता 6 महिने आम्हाला आहे ना असंच करावं लागेल स्वयंपाक.
पनीर भाजी ते करणार, पीठ मळलंय मम्मीने. चल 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 मी. हा चला, छान अशी खिचडी झाली.
आपण गेलं ते आवरून घे परत कपडे धुवायचे.
हे बाई कसं उभं राहिले पोंग.
तुम्ही काय नका करू, तिथं कुठं राहायचं, इकडे या, मी आवरून
हे मम्मीचा पप्पाचं चाललंय घरावरून, ते घर आवरण हे घर आवर.
नाही. पप्पा म्हणत्या हे सगळं साफसूफ कर, अमकं कर. आता हळूहळू होईल ना, एक गाई थोडी होणार आहे का?
चला झाली आता खिचडी, आम्ही घेतो खाऊन.
कारण असलं तरी भारी.
या खायला.
इथं कसं जाणार?
इकडे माई बसली, इकडे ढोणी, तिकडे विराला टाकलंय मच्छरदानी.
आणि मी आपली बरी कोपऱ्यातच.
इकडे मम्मी बसली जेवण करायला.
एवढं घर
जेवण नाही आपलं नाश्ते.
एवढं घर तिकडे मोकळा असून इथं बसले.
तर फायनली तुम्ही बघू शकता आता आमची गाडी आलेली नेक्सॉन. आणि devansh आला म्हणून मी तर खूपच खुश होते. devansh आला म्हणून मला खूप आनंद झाला होता की devansh आला मला घ्यायला, आणि तो पण इतका खुश झाला मला बघून, बस म्हणजे इतकं भारी वाटलं त्याला पण. आणि आता येत आहे ते इकडे. अ देवडी
पहिला आला होता इथं, पहिला आलता इथं.
आला का? हा चल, कुठे जायचं? कोणाचं घर रे? जायचं आपल्याला?
कोणत्याच वावरातलं असं बरं का इकडं.
हा, माय मावशीच बाळा बघायचं ना तुला? चला मग.
हे कोणाचं घर सांग कोणाचं? हा, वावरातलं घर, वावरातलं घर आहे.
पहिले काय म्हणायचं? माझं
जाणार म्हणजे जाणार, बस ते नाही ना सगळे.
आपण किती पळा ते ऐकणारच नाही.
तिकडचा दरवाजाच लावून घेऊ आता आपण.
नाही नाही, आता आहे ना काय करायचंय, हे पूर्ण असं पुढं न्यायचंय त्याच्यावर जाळी बी टाकायची.
भिताडा सरळ पुढं जाईल ते.
तेच करावं लागणार.
जाळी टाकायची त्याच्यावर.
लेकरासाठी ते
नाही नाही, करावाच लागल.
नाही, ते कंपाऊंड पूर्ण कडेपर्यंत जाईल.
ते करणं जरुरी.
आता हे बाई, हे ना, ही भिंत आहे ना, डायरेक्ट अशी तिथपर्यंत नाही,
हा.
हा.
पोलाच्या अलीकडून. आणि मग आहे ना, त्याच्यावर जाळी टाकू असं
कायची काढे काय ती?
याची जास्वंद,
म्हणतो. हाय इथं झाड आहे फुलाचं ते.
जास्वंदाच.
जाऊ दे, आपण याचं वेगळं असं आणा आणा, वेगळं असेल ते.
ए, ते नको, ते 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 फेकू दे. नाही नाही, वेगळं नाही, हेच आहे, हेच आहे.
ते घेऊच नको
लालच आहे का?
ए, नको नको नको, याला घेऊ.
म्हणत होते, त्याला बुरशी आलेली.
हॅलो, कुठं आला तू?
तुम्ही लक्षात ठेवावं लागेल.
ए, त्याला एकदा बघून घेऊ दे व्यवस्थित.
कुठं आला? हा, तर बघू दे.
ती त्या बाथरूम मध्ये लय पाईप आहे, दाखवून आण माहिती त्याला.
रस्त्यानेच म्हणत होता रे.
चाल. नाही, ते कामाचे अजून लय मोठे.
भेटायला आलो, मला घ्यायला आलं म्हणजे बाळ.
अगो बाई, ए माझ्याकडून उतरला आणि लगेच सपनाकडे गेला बाई. किती आईची माया राहते ना.
हा गो बॉय गो, म्हणजे सोनं आहे गो.
पण किती हुशार झाला, वजन बघ.
माझी घे ना गोड, माझी पाणी घेत तू.
किती हुशार झाला. अगं बाई.
हे कोण?
भालगाव दादा कुठे आहे तुमचा? भालगाव, भार्गव कुठे आहे?
आपला भार्गव कुठे आहे?
याला आहे ना, हा येल आहे ना,
भार्गव
त्यांना हाय कर ना.
वॉलपेपर.
हाय म्हणा, मी मम्माला घ्यायला आलो.
कुठे आहे भार्गव?
कर हाय कर, मग मी सांग.
तू मम्माला घ्यायला आला? मम्माला घ्यायला आला?
अरे मम्मा, ते भार्गव जळगावला आहे.
भार्गव जळगावला आहे आणि मग मम्मा एकटीच आली इकडं.
हा. हा.
भार्गव कोणापाशी जळगावला?
अरे मग भार्गवला कोण सांभाळतंय तिथं?
ए भार्गव जळगावला आहे ग.
मग भार्गवला कोण सांभाळतंय तिथं?
हा.
ती दीदी दीदी मावशी घेऊन गेली.
दीदी मावशी घेऊन गेली का आपली?
तुझे दात दाखवा कसे झाले बघू. लय छान झाले ग दात त्याचे.
ई कर ना तू. ई किल्ले म्हणा, माझे दात किल्ले आहे ना, आहे ना बाई?
हा, चांगले झाले आता. थोडेच किडले नाही, पण चांगले झाले आता.
ए ए, आणि हाय कर ना त्यांना ना, मी मम्माला घ्यायला आलो.
म्हण.
खिले कुठे गेले?
खिले आहे ना, मग मी तुला सांगा ना कुठे तू.
खिले आहे ना.
हाय कर ना त्यांना, मी मम्माला
हाय.
हा.
घ्यायला आलो.
मम्मी खेळायला आलो.
आ.
माझे बाळ लय हुशार आहे. दुशुम दुशुम दुशुम.
लय लाड व्हायला चालला बाई, लय लाड व्हायला चालला, लय लाड व्हायला चालला बाई.
खिले कुठे गेले?
खिले दाखवू का तुला?
हा.
बापरे, तू शाळा नव्हती का आज?
होती.
होती का?
हा.
मग तू शाळेत गेला होता का?
हा, गेलो होतो.
कधी?
रात्री.
रात्री शाळेत, रात्री शाळेत जातो तू?
हा.
होमवर्क करून आला?
हा.
हो, काय काय शिकवलं टीचरने?
मम्मी चहा नाही का?
ये पोल्या.
हा?
ए बोला. चपात्या केल्या, भात केला इकडं.
मग मी जेवू त्यांच्या पनीर डाळ.
पनीर डाळ केली, ही डाळ. हा, जेव तू.
तुम्ही वाढून द्या बाहेर. मी नाही देणार आहे वाढून. हा?
मीच देते वाढून.
महत्वाचं आहे. चला, पाहुणे आले आणि सपूच्या घरचे सपूचा ब्लॉग जायला.
मग ते नंतर नंतर
पनीर भाजी केली.
दे ना इकडं चपातीचं, मी मोडते.
भाजी करते.
दोन तुम्हाला जेवायचं का?
नाही हो.
नाही, जेवतील ते.
जेवायला देऊ शकतो करा मग काय पाहुण्यासंग दोन घास. डाळ भात नाही खाला आता, डाळ भात खाईल.
ह्याच्यात
मग मला फक्त लाईट लाईट निवड निवड ठेवल्यासारखं द्या मला. हा.
पनीर पनीर तरी नाही जमत.
नको एवढेच चालेल. नको तरी
कोणाला पण सगळ्यांना आपल्याला माहित नाही राहत आवडत का नाही, नाही का?
मधल्याच ह्याच्यात
नाही जमत त्यांना असं पचलेलं.
चपाती चांगली. ते म्हणजे चांगलंच आहे. काय चपाती?
चपाती इथं हवेने मस्त असे ताट तयार केले. आता लिंबू कापायचं चालू आहे.
मोठा आहे तो. ये इकडे, अंगोर पडतो. ये इकडे, चल. अंगोर येतो तू पाहिजे. हो, अंगोर येत असतो अंगावर.
आता बादली तो ऐकानच येत नाही, तो जेवायला येत नाही.
नाही. हा. ए पिलू, जेवणार आहे तू?
चल ना, मी तुला भात खाऊ घालते, चल. नाही तर पोळी टोमॅटो सॉस खाय, चल.
ए, जातो का? जातो.
चल पटकन. चला आता निघालो आता आम्ही पण. आता आम्ही निघालो तर आता जातो आम्ही. हा ना, ते बाहेर केले ना, सांडवलं सेरेलॅक अंगावरती. तर आता आम्ही निघालो, आता आम्ही संभाजीनगरला चाललोय आणि मग उद्या जाणार आहे जळगावला. जाऊ नाही वाटत आहे पण जावं लागेल. बऱ्याच दिवसात सुट्टी मारली ना आता म्हणून.
चल.
चल माई, येतो. बबलू चालली मावशी, यायची तुला मावशी सोबत, मावशी सोबत यायची, यायची आहे का मग सोनूला?
आहे का बाई, आहे का बाई?
चल आपण जाऊ संभाजीनगरला, पप्पाला मम्मीला इथे ठेवून जाऊ, इथेच ठेवून जाऊ आपण. चल वीरा बरोबर.
यायचं बाई, यायचं आम्हाला.
चल बाई वीरा, वीरा म्हणजे गोंधळ बाल आहे ग, म्हणजे गोंधळ बाल आहे. Bye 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 विला. हात खातो ग, भूक लागली म्हणजे बाबाला.
जात काय ना, चल चल थोडं बघ त्यांना मजा वाटते तशी.
मजा येते तुला. माझं घालू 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 कशी काढते पप्पा व्हिडिओ काढतो आपला. चल इथंच राहायचंय आपल्याला है ना? विला दीदीच्या वर जायचे का?
कुठे जायचं रे आपल्याला?
कधीच नाही जायचंय आता आम्हाला, इथंच राहणार आहे. हा.
झालं ते, आहे बदललं.
काय म्हणतो?
गलीच नाही जाणार आहे आम्ही, इथंच राहणार आहे. बोल, चल चल चल.
दुकानात जायचं.
चला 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 चला.
किती वड्या घेतोय आई? हे किती वड्या घेतोय?
तो याला इतका मार बसवणार आहे.
माई किती केलं?
हा करणार आणि मार त्याला.
ए आशू, घे हिला.
म्हणजे बाळ गोड गोड.
जाओ के.
दूध घेतला का दूध?
खाली खाली.
हा.
आणि ते त्याचं ते बॉर्नेटाच पिशवी.
ते घेतले ना.
बाबाकडे का?
चला
चलो, बाय बाय.
तुझा मोबाईल घेतला का दुसरा?
मोबाईल.
मोबाईल घेतला? बॅग बॅग
टाटा कर मावशीला.
बाय वीरा.
तिकडे तिकडे केस सोड.
वीरा बाय. चला.
आता कार्यक्रमाची.
तुला इथं राहायचंय ना कोलपेवाडीच्या आजी जवळ?
नाही, मला यायचं.
कुठे?
ते.
ए, कुठे यायचंय तुला?
ते पाहत, आपल्या झाडात किती फुलं आले.
हो ना, किती फुलं आले, बापरे.
ए, माझ्यापाशी राहणार तू?
नाही.
मग कुठे जाणार?
नाही.
मग?
दुकानमध्ये.
दुकानमध्ये जायचंय का?
दुकानात जायचंय.
दुकानमध्ये राहशील मग?
आता निघालोय आम्ही. आज तर काही जाऊ वाटत नाही पण जाऊ दे.
डबा ऐक ना, त्याचं ऐक ना. काय काय घ्यायचंय?
मला बिस्किट.
अजून?
बिस्किट.
अजून बर का?
काय घ्यायचंय? काय घ्यायचंय?
अजून काय घ्यायचं?
पाईट.
पाईट. अजून काय घ्यायचं?
फणस.
माझ्या बबडू, वीरा, माझ्या बबडू, तुला यायचंय?
नेलं नाही स्वप्न मावशी.
यायचं, हा तेच
स्वप्न मावशी चालली बाबा तिच्या घरी.
तुला यायचं हो.
जायचं स्वप्न मावशी का? जायचं?
जायचं का ग? यायचं?
जायचं तुला? जायचं बाबू?
कुठं आला आपण सांग ना. कंपाळ झालं कस निघाला. काय काय घ्यायचं यार तू?
फणस.
फणस म्हणजे थम्स अप.
हा का?
फणस.
बरं, थम्स. अजून काय नाही आहे?
हो, काय घेणार आहे?
बिस्किट.
बिस्किट.
घे ना, तुला कोणते लागायचे ते आता ना टपा टपा काढ बरं. ये बाई इथं. हा.
पाणी बॉटल दिसला.
मग तुला काय घ्यायचं घे ना मग. घे रे याला. ते आता.
काय घ्यायचंय? काय घ्यायचं?
कॅडबरी.
कॅडबरी.
नाही.
दुख एवढं.
एवढं नको. निघालोय आता. हा? काय पाहिजे तिकडे तुमचं मोबाईल? तर आता निघालोय आम्ही, जुन्या घरी आलो होतो, आता चाललोय परत. म्हणजे आता आम्ही इकडून इकडे जाणार आहे. तर devanshला खाऊ घ्यायचो होता, म्हणजे पप्पाने बोलवलं होतं त्याला खाऊ घेण्यासाठी, तर इकडे आलो होतो या जुन्या घरी. तर मग आता पप्पाने त्याला खाऊ वगैरे दिलंय आणि आता आम्ही चाललोय, निघणार आहे लगेच. तर चला मग भेटू पुन्हा एकदा. मामा काय म्हणतो? मामा काय म्हणतो रे? बोल ना. बाय कर मामीला. बाय म्हणा मामी, बाय.
चला आपल्याला जायचं बुर जायचं.
Bye Bhargav, bye bye bye.
मामाकडे राय म्हणा.
हा मला इथंच राहायचंय म्हणे, मला यायचं नाही. मग त्याची आजी म्हणतो का इथंच राहायचंय.
काय घ्यायचं? फ्रुटी कोणती घ्यायची?
दे त्याला फ्रुटी काय लागत आहे ते दे. ते आता आलेले आहे त्याच्यातले ते.
काय घ्यायचं? काय घ्यायचं? काय घ्यायचं सांग ना.
हा आपण घरी घेऊन जाऊ खेळायला बाबू, आपल्या घरी घेऊन.
घरी न्यायचे घरी.
घरी मामाला यायचंय ना
तो म्हणतो मला इथंच राहायचंय, इथंच राहायचंय.
हा, नाही, मी घ्यायला येणार आहे परत.
परत या ना बाबा, आपल्याला
इथं यायचं.
काकाची गाडी घेऊन जाणार आहे.
घ्यायला येणार आहे मोठ्या गाडीत, काकाच्या गाडीत येणार आहे घ्यायला आपण.
सुट्टी असल्यावर ना
हा, सुट्टी सुट्टी लागली का काकाची
हा सुट्टी लागली का आपण येऊ. हा मोठ्या बंग,
तू याला घेऊन या.
गाडी, हा काकाची गाडी आणणार आहे आपण.
हा काकाच्या गाडीत येऊ आपण.
घे पटापटा, काय काय घ्यायचं घे.
चल
दाखव तू पटापट, दे गे पटापट फ्रुटी
घे, काय काय घ्यायचं.
त्या घरी तर राहू वाटलं नाही त्याला, इथंच राहू वाटलं.
वगैरे.
या बंगल्यापेक्षा इथं राहू वाटत होत.
हा, बंगल्यातून निघाला. काय घ्यायचं? काय घ्यायचं सांग.
तिथं कार नाही.
हो द्या होय, काय काय लागतंय घ्या.
हा, सांग.
ते दिवस नको पप्पा,
जाऊ दे, त्याचा पप्पा घेईन का नाही.
मग कोणीच नाही पेत, फक्त नाटक कर द्यायचं, द्यायचं
बर. हा
इथं ठेवा.
फक्त नाटक कर, तो पेणार नाही.
फ्रुटी,
ये
प्राईट, प्राईट, अहो प्राईट, हा ते प्राईटच, ते छान आहे.
ये. हा मग ये ये.
ते छान आहे पप्पा, त्याच्यात आळी झाली ना, याच्यात आळी पडली बा, आळी आहे बाबू त्याच्यात आहे बा.
त्याच्यात आहे.
हा, धर.
बापरे किती आळी आहे. ही घे, ही घेऊ आपण, ही घेऊ. फणस, फणस तुझ्या आवडीचं फणस आहे ना.
हा, धर.
हा ये द्या ठेवून आम्हाला, हे नका बरं का, याच्यात किडे आहे.
आणि तो अजून आहे ना ते कोणती स्प्राईट द्या मोठी.
स्प्राईट घ्यायची का? अजून
हा ते काय ते द्या.
झोपायचं आता आले आठवण.
झोप आली आता. आणि आता आहे ना बिस्किट कोणती घ्यायची घ्या.
चल
चला कोणते घ्यायची बिस्किट?
बिस्किट घे, तुला कोणते घ्यायचे?
हे घ्यायचं काय
हा
हा फ्रुटी घ्यायची का ग?
नको, ते फ्रुटीच्या आधी लागलं ना जेवत नाही मग.
हा
मला घेते 2 बिस्किट.
पार्ले पुरले
नको.
बाबा, बाबाला दे ना एक.
हे ती मागू राहील पण ती
बाबाला दे ना एक प्यायला.
स्प्राईट पाहिले का नाही तुम्ही?
नाही, काहीच नाही.
कॅडबरी, डेअरी मिल्क, ही डेअरी मिल्क, ही डेअरी मिल्क. काय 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 हे बघ ना, आपलं त्या तिकडे ठेवलंय.
दिले का?
कशी आहे रे? छान आहे. कोण दिली तुला? बाबानी. आता जायचं ना संभाजीनगरला? हा.
हा.
गाडी घेऊन सुट्टी तर शाळेत जाय.
आता एक दिवस वर गेले त्या सापडले. आता भारी यायला
हा, जातो ना शाळेत तिथे.
हा,
लागलं त्याला.
छान छान जातो शाळेत.
ए बाबडू, मला एक पापी दे ना.
आता यायचे का? यायचे का बाबार का?
याला घे बाबा आता.
चोपडे चोपडे
ये मस्त दिवस भेटला मला, हाच नाही भेटला. बाबडू, मला एक पप्पी दे ना.
ए ए, इकडे इकडे
चोपडे
पप्पी दे ना.
ए चोपडे.
इकडून ये, तिकडून ये.
चोपडे कुठे? चोपडे चोपडे.
थांब बाई, मला माझी देवांची पप्पी.
हे गणा.
लय लाडकं आहे ग. आजी बाबा पैसे मस्त शाळेत जातो.
मी पण येणार बाबू, मी नाही थांबणार आहे आता. मी पण येणार आहे, मी नाही थांबणार आता.
तू नीट नीट बसून मला पप्पी दे.
तुला तोच प्रश्न पडला तर काय मम्मी राहते काय?
नीट बसून मला पप्पी दे. नीट बसून मला पप्पी दे.
हाय ना, मम्मीने तर जुनेच कपडे घातले, मग मम्मी येते का नाही?
म्हणूनच त्याला वाटत असेल मला इथंच राहायचं.
हा बरोबर आहे,
चला शकत
थांब ग.
त्याच्यामुळे तसं वाटलं त्याला.
काय रे
लगेच असं हा, चालूच राहत.
भामटा पिलू.
चालूच राहत विचार करते काहीतरी करू.
ए पिलू, सुट्टीला येशील ना दिवाळीच्या? आजी तू हा सगळे या बर का, मम्मी.
खेळायला भारी आला हो त्याला. बाय तुला असं आपण
या इथं आहे ना, त्याची लय मस्त निशाणी बघ.
हा.
हो ना, आणखी काय?
हे बघ, हे बघ.
मस्त दिसतो ती.
ते जुना माणूस
ते
गंधा
हा जुनं
सांगितलंय ना,
हा ना, खरंच
गंधा लावतात का?
जुन्या माणसाला
ते गंध लावित ना असं.
सगळं म्हणजे त्याची इथं काहीतरी टीका लावला.
येतं मग.
गंध आणायला होती का अशी निशाणी त्याची साधी.
हा, ते ते आल्यावर
गंधा भारी.
माझी सपना जाता.
टाळ्या बाजू चालूच राहतं काही नाही ते.
हा चल,
हा, झोपून ठेव.
मी जपून ठेवते ते माझ्याकडे. मम्मा मम्मा घेते ना, मम्मा तुझं ऐकते की नाही?
अलीकडे सरक, मम्मीला बसू दे.
नाही बघ सगळे तुला बघता रे,
हा, सरक अलीकडे.
हा ना.
मग तीन देवाशी रडतो की काय?
देवांश, तू कुठे चालला? कुठे चालला सांग ना, सांग ना बाबू.
सांग कुठं चाललं? मग संभाजीनगरला चाललं.
हा, संभाजीनगरला चालला.
मग जाऊ दे, गुरु आलाय त्याला इथं राहायचंय.
मग तिकडं माझं घर आहे संभाजीनगरला. संभाजीनगरला माझं घर आहे म्हणतो.
चला आता, चला पप्पा.
चल आता.
हा
दे मला अजून एक पप्पी दे ना. याची पप्पीच लय गोड बाई. जाता.
जाऊ दे आता त्यांना. कसं दमानी चला.
चालेल, येऊ का?
आय पोरा, चालला का? बालगाव बालगाव, Bye
बाय बाय कर, बाय बाय.
Bye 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 bye.
bye. चल यायचं यायचं बालगाव यायचं का?
मी येणार आता, आता मी येणार.
ए जातो का?
चल यायचं का?
जातो जातो.
दुकान उघड आहे बर का.
यायचं
नको आता, काम टाइमपास.
ए आणि इकडे पाय ना.
यायचं का? यायचं.
बाय बाय बाय. हा बाय म्हणतो
Bye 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 bye
bye करतोय तो, bye.
आता, बाय पण म्हणतो तो.
bye bye bye.
तेव्हा तेव्हा
हा किती हुशार आहे बाई
बाय बाय.
मग हुशार आहे ती.
बाबा, आजकाल दुनियातले हुशार आहे. तर ज्याचं
तो
पाय ना तावदा.
त्याला आपलं आपलं कळत.
पोत्यात घालून येतो.
बाबांना लय बुद्धी.
आपलं हे तर इतकं हुशार नाही.
ते काय बाय बाय म्हणाले.
हे जास्त ॲडव्हान्स आहे.
हा
ते तुला बाय बाय.
हा.
हा बाय.
काय चिंता करू नका
आई.
हा हा बर, ते काय म्हणतात.
आता बरं का. हा व्यवस्थित.